सद्गुरू बाळूमामांच्यानावानेचांगभलं, बाळूमामांची कृपा आणि बाळूमामा प्रसन्न. अजूनही तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बाळूमामांविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. संत बाळूमामा मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायाप्पा आरभावे त्यांची पत्नी सुंदरा या सात्विक धनगर जोडप्यांच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार अश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 3/10/1892 हा होता. बालपण आणि बाळूमामांचा इतिहास. बालपणातले जगावेगळे वागणे सुधरावे म्हणून त्यांना अक्कोळीतले जैन व्यापारी चंदुलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. शेटजी कुटुंबियांकडून जेवणाचे ताट बदलण्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिराप्पा खिलारे यांच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासून ते भाच्याचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्ध व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आईवडिलांची आज्ञा पाळण्यासाठी गंगूबाईंची मुलगी सत्यवाबरोबर त्यांचा विवाह झाला. दोघेही कुळचराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना अरे बाळू तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी भुते काढल्याचे पैसे जे कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, अरे बाळू, भुते काढलेले 120 रुपये मला दे. हे उद्गार ऐकून मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. लग्नानंतर सुमारे 9 वर्षांनी सत्तवा गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांची पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मांडला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्रात आणि कर्नाटक गावोगावी फिरत जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्धीस आले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्यायनीती धर्मचरणाचा उपदेश करीत असत. प्रसंगी शिव्या देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादांच्या ओव्याच असत. लहानपणापासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतापर्यंत व अडाण्यापासून विज्ञानापर्यंत सर्व थरांतील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत. शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांसवे शिवारातच त्यांचा मुक्काम असे. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्ती मार्गाला लागावेत म्हणून त्यांनी 1932 सालापासून भंडारा उत्सव चालू केला. आदमापूर दुजे झाले पंढरपूर म्हणजे बाळूमामांचं मंदिर. आदमापूर येथे गुरु संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणीमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी थांबतो, हात पाय धुतो, प्रशस्त सभामंडपात येतो. मंडपाचे रंगकाम येथील दीपयोजना, टापटीप आणि बाळूमामाचा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ठसठशीत ओव्या पाहत रमतो. एवढ्यात त्याची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामाची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात.
बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे. मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे असून शेजारी श्री हालसिद्धनाथाची प्रतिमा आहे. गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे, त्यावर पादुका आहेत. जवळ खडवाही पुजलेल्या आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागांच्या प्रकृती आहेत. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस मामांच्या निद्रेचा पलंग आहे. सभामंडपात उजव्या बाजूस मामा उपयोगात आणत असलेल्या वस्तूंचा संग्रह प्रदर्शनार्थ ठेवलेला आहे. तसेच मामांच्या विविध प्रसंगातील आकर्षक रंगीत सुंदर फोटोही भक्तांची मन वेधून घेतात. स्नान वगैरे आटपून पवित्रपणाशिवाय गाभाऱ्यात कोणी जात नाही. बाहेरूनच दर्शन घेण्याची पद्धत आहे. प्रसाद म्हणून तिथे भंडारा म्हणजेच हळदपूड देतात. विशेष म्हणजे भाविकांच्या कळपाला भंडारा लावला जातो. येथे दक्षिणा वगैरे काही मागले जात नाही. मात्र भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा, इच्छेनुसार दान पेटीत टाकावा. भक्तगणांनी आणलेले नारळ भंडाऱ्यासह प्रसाद रूपाने ज्याचे त्याला परत दिले जाते. अर्पण करण्यास काही आणले असल्यास ठेवून घेतात. आपले जेवण आपण घरून आणायचे, मामांना नैवेद्य अर्पण करायचा आणि साष्टांग प्रणाम करून मंदिर प्रदक्षिणा घालायची अशी पद्धत आहे. असंख्य प्रश्नीय उपशिखरे, अनेक मूर्त्या यांनी घडवलेले रंगीत भव्य मोठे उंच शिखर पाहत मंदिराच्या प्रदक्षिणा सहज घातले जातात. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबराच्या शांत शीतल छायेत श्री गुरु दत्तात्रयांची मूर्ती असून त्यांचेही दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात. मंदिरामागे दुमजली सिमेंट कॉन्क्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी यात्रेकरू आणि उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय येथे असते. मंदिराच्या समोर भरपूर मोकळी जागा आहे. ही पूर्व बाजू असून हे भव्य दीपमाळ व त्या शेजारी पारकट्ट्यांसह पिंपळ वृक्ष आहे. येथून जवळच आदमापूर गाव आहे. विना चमत्कार नाही नमस्कार, बाळूमामा चमत्कार. समाजाला सन्मार्गाला लावायचे झाल्यास तर तामस, राजस आणि सात्विक अशा तिन्ही प्रकारच्या स्वभावांच्या माणसावर प्रभाव पाडावा लागतो. संतांना चमत्कार करण्याची इच्छा हौस नसते, पण कार्य व्हावे म्हणून ज्ञानदेवाने सुद्धा सामर्थ्य दाखवावे लागले, ही वास्तव्यता होय. संत बाळूमामा अधूनमधून कितीतरी चमत्कार करावे लागले. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चमत्कार केल्या वाचून जगात कोणालाही प्रतिष्ठा किंवा महत्त्व प्राप्त होत नसते. पण बाळूमामांनी हे चमत्कार प्रतिष्ठेसाठी किंवा प्रसिद्धीसाठी केलेले नसून प्रसंग वशात केलेले आढळतात. आपण शिंप्याचे उदाहरण घेऊ. शिलाई यंत्र, शिवण्याचे तंत्र, इतर साधने शिंप्याकडे सारखीच असतात ना, पण एखादा शिंपी विशेष डौलदार कपडे शिवतो म्हणून लोकप्रिय होतो. त्याचप्रकारे तो चमत्कार केलेला असतो. ईश्वर कृपेचे सामर्थ्य किंवा योग सामर्थ्य वापरून आश्चर्यकारक काही घडवणे म्हणजे उगाच बुवाबाजी नसून त्यामागे योगशास्त्र असते, हे कोणी विसरू नये. बाळूमामांच्या सान्निध्यात माणसे सुधारतात यात नवल नाही. मामाच्या सहवासात प्राणी जनावरे अवगुण टाकून सद्गुणी होतात हे विशेष होय. भीमा नावाचा त्यांचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पित असे, दुसरे काही घातले तरी खात नसे. इतर वेळी सुद्धा त्याचे खाणे शुद्ध आणि शाकाहारी असे.
संत बाळूमामा मंदिर आदमापूर संपूर्ण माहिती. मामांच्या सहवासात असणाऱ्याने किंचित खोटेपणा किंवा चोरटेपणा केला तरी त्याची भयंकर फजिती होऊन त्याला पश्चाताप होत असे. आजही मंदिरात किंवा बकऱ्यांच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी प्रचिती येत असते. एखाद्या प्रसंगी मामा अस्सल नागरूपही धारण करत. मामांची गोडी चारणारा दादू गवळी अनावधानाने झोपला असता मामांनी त्याला नागरूपात जागे केले. ते स्वतः स्वकष्टाने जीवन जगत होते. याचना हा शब्द यांच्या शब्दकोशात नव्हता. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती. त्यांचा भंडारा म्हणजे आजही कठीण प्रसंगी याचा अनुभव येतो. अल्पसा पदार्थ असंख्यांना पुरवून उरणे हे प्रकार नेहमीचेच असत. स्वतः मामा आपल्यासाठी कोणतीच सिद्धी वापरत नसत. याबाबतीत हे माणिक प्रभू महाराज यांच्यासारखेच होते. आदर्श कर्मयोगी संन्याशी बाळूमामा. स्वच्छ पांढरे धोतर नेसलेले, पूर्ण हातोप्यांचा शर्ट, डोक्याचा तांबडा रुमाल, पायात कोल्हापुरी आणि कातड्याच्या चपला, मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी, सुमारे 5.75 फूट उंची, प्रमाणबद्ध आणि बांधाची शरीरयष्टी, निमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका, प्रमाणबद्ध चेहरा, भव्य कपाळ आणि भेदक दृष्टी असे. मामांचे दर्शन असे पादस्पर्श दर्शन कोणीही घेत नसत. दुरूनच दर्शन घेत. नेहमीच्या सहवासातील लोकही जवळ जाण्याचे धाडस करत नसत. जुंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आमटी, पालेभाजी, वरणा पावट्याची उसळ आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी हे मामाच्या खास पसंतीचे पदार्थ. योग्याप्रमाणे हे अल्पाहारी होते. संत बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा उत्तम बोलत. भक्तांशी ते त्यांच्या बोलीभाषेत संवाद करत. शिकलेल्या शहरी माणसाशी शहरी भाषेत बोलत. सामान्य धनगराप्रमाणे त्या व्यवसायास आवश्यक ती सर्व कामे ते करत. असामान्य विभूती असून मामा अगदी साध्या राहणीचे होते. दर एकादशीचा उपवास फक्त द्वादशीला स्नान करून उपवास सोडत. त्यांच्या कपड्यांना कधीही घामाची दुर्गंधी येत नसे. कपडे स्वच्छ धुतल्यासारखे असत. त्यांच्या चपलांना ऐन पावसाळ्यात सुद्धा चिखल लागत नसे. त्यांना भक्तीप्रमाणे चाललेले भजन फार आवडे. नाटकीपणाची त्यांना चीड असे. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा त्यांना त्याचा प्रखर विरोध असे. बाळूमामा क्षणात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत असतात. त्यांना सर्वयोग्य सिद्धी अवगत होत्या. त्यांच्या वाचनसिद्धी होती. ते त्रिकालज्ञानी होते. त्यांना धन, मान आणि संसार सुखे माती समान वाटत. ऐन तारुण्यात मामांची आज्ञा न पाळल्यामुळे पत्नी सत्यवा रिंगण तोडे, सवेची गर्भही पडे, मामांचा वंश खुडे, स्त्री हट्टापायी मामा झाले अतिखिन्न, टाकले पाणी तथा अन्न, सत्तावशी माघारण आयुष्यभरी. सत्यवा रिंगण तोडे, सर्वेची गर्भही पडे, मामांचा वंश खुडे, स्त्री हट्टापायी मामा झाले अतिखिन्न, टाकले पाणी तथा अन्न, सत्यवाशी माघारण आयुष्यभरी.
त्यानंतर मामांनी संसाराचा विचारही केला नाही. जगाचा संसार हाच आपला संसार मानला. आपल्या घराण्याचा धनगरी पेशा सांभाळून मी आणि माझे अंतरंगातून झाडून संन्यासासारखे तुकोबा व नाथासारखे राहिले. मामांजवळ आपला व परका हा भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच आईबाप वाटत. इतर शस्त्र श्रद्धावान माणसे आपला खरून निघून संतांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी जात असतात. बाळूमामा धनगर स्वरूपात पुण्यवान गावाच्या रानात शिवारात येत असत. त्यामुळे त्यांचा लाभ फार सुलभपणे होतो. मात्र एक गंमत होती. काही वेळा काही दर्शनार्थ्यांनी ते अतिशय शिव्या देत असत. माणसांची श्रद्धा तपासणे, अभिमान, अहंकार झाडावयास लावणे आणि त्यांची संकटे नष्ट करणे असा तीही हेतू त्या शिव्या देण्यामागे असे. पण पुण्य नसल्यास माणूस मामांपासून दूरच राहत असे. अभिनव धनगर देवावतारी संत. विविध समाजात घटकात अनेक असाधारण संत झाले. संत कनकदास आणि मुरगुडवाडचे यल्लालिंग महाप्रभू हे धनगर समाजात जन्मले आणि विशेष म्हणजे अत्यंत कष्टमय आणि खडतर जीवनक्रम जगणाऱ्या या धनगर समाज घटकात उमामहेश्वरांनी बाळूमामांच्या रूपात जन्म घेतला. कर्नाटक बेळगाव जिल्ह्याच्या चिकोडी तालुक्यात अक्कोळ गावी सोमवार शुद्ध द्वादशी 1814 दिनांक 3 ऑक्टोबर 1892 साली दुपारी 4:23 शंकर भगवान स्वतः आपल्या अचिंतन मायेचा स्वीकार करून एका धनगर कुटुंबात बालक रूपात अवतीर्ण झाले. पावसाळा संपत आलेला, छान ऊने पडलेली सृष्टी देवता सुंदर हिरवा शालू नेसून प्रसन्नपणे हसत होती. बळीराजाच्या कष्टाचं सोनं झालं होतं. सीमोल्लंघन साजरा करून निवृत्त पौर्णिमेस भूमितीची पूजा करण्यासाठी आतुर झाला होता. तो लाखो लोकांच्या जीवनातील दुःखांचा अंधार घालवून त्यांना सुखाचा संसार आणि आनंदाचा भक्तिमार्ग दाखविणारा महात्मा प्रकट झाला होता. मायाप्पा एक सत्यशील धनगर. त्यांची पत्नी सुंदरा मोठी सुशील आणि भाविक होती. ती विठ्ठलाची मनसोक्त सेवका होती. बालपणी बाळूमामांना कोणी ओळखले नाही. एकांत दीर्घकाळ राहणे, बाबळीच्या काट्यांवर आरामात विश्रांती घेणे, अवैध अवस्था स्वरूपात समाधीत आणि तासानतास डुबणे, सांकेतिक भाषेत सूचक बोलणे वगैरे त्यांचे प्रकार सामान्यांना अकलनीय होते. महापुरुषांना पुण्यवत प्रेमळ भक्तमंडळीचे थोडेफार ओळखत असतात. बालपणानंतर एका शेटजीच्या घरी नोकरीनंतर बहिणीच्या सासरी कामावर राहणे यात काही दिवस गेले. तिच्या घरी असतानाच तिच्या सत्यवा नावाच्या कन्येशी मामांचा विवाह करण्यात आला. अशा प्रकारे मामांचे दिवस चाललेले होते. बळे आणि बळेच आणि अनिच्छेने पडलेली जबाबदारी स्वीकारून बाळूमामा स्वतंत्रपणे मेंढपाळींचा व्यवसाय करू लागले. मंदिरातील उत्सव. श्री सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनाला व सेवेला अहोरात्र माणसे येत असतात. या क्षेत्राच्या ठिकाणी काही विशेष महत्त्वाचे उपवास व दिवस असे आहेत.
भंडारा यात्रा फाल्गुन वद्य एकादशीला जागर व द्वादशीला महाप्रसाद असतो. लाखो लोक याचा लाभ घेतात. त्रिदशीला पालखी घोडा यासह मिरवणूक मरगुबाई मंदिरात जाऊन गावभर फिरून विहिरीवरून मंदिरात येते. यावेळी भक्तांना प्रत्येक घरातून आंबील, सरबत, फराळ दिला जातो. ढोलांच्या गजरात गगनभेदी आवाजाने भंडाऱ्यांच्या उधळाने एका आगळ्या वेगळ्या मांगल्याची प्रचिती येत. सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. लागलेले अमावस्या आलेली असते. नंतर गुढीपाडवा या दिवशी बकऱ्यांच्या कळपात लाख घालण्याचा कार्यक्रम केला जातो. दर अमावस्येला यात्रा भरते. अमावस्येला वारी समजून घेण्याची पद्धत आहे. रविवारी वारी करणाऱ्या भक्तांची संख्या खूप मोठी आहे. सर्वांना नाचणीची आंबील प्रसाद म्हणून दिली जाते. कॅल्शियमयुक्त सकस जीवनसत्वयुक्त नाचणीचा प्रसाद हे इथले वैशिष्ट्य आहे. एकादशीला निरनिराळ्या गावाहून भजनी मंडळी येऊन भजन सेवा करतात. वारीच्या भावनेने काही भक्त एकादशीला येतात, द्वादशीला काही येत असतात. श्रावण वद्य चतुर्थी मामांची पुण्यतिथी या निमित्त सप्ताहाचा कार्यक्रम असतो. ज्ञानेश्वरी व श्री बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण, नाम जप, प्रवचन, कीर्तन व श्री भजनांचे कार्यक्रम असतात. भाद्रपद अमावस्या घटना स्थापनेपासून दसऱ्यापर्यंत 9 रात्र उपवास करी मंदिरात नामजप, भजन आदी कार्यक्रम करत असतात. अश्विन शुद्ध द्वादशी मामांची जन्मतिथी पहाटे समाधीला अभिषेक होतो. भजन कार्यक्रम असतात. सकाळी 9 वाजल्यापासून महाप्रसाद सुरू असतो. दुपारी 4 वाजून 23 मिनिटांनी कीर्तनोत्तर पुष्टिवृष्टी होते. अश्विन वद्य द्वादशी बाळूमामांच्या पंढरपूर वारीची ही तिथी एकादशी दिवशी भक्तगण पंढरपूर मुक्कामी येतात. द्वादशीला विठ्ठल रुक्माईंना अभिषेक करून प्रसाद भोजनाचा कार्यक्रम होतो. कार्तिक शुद्ध प्रतिपदा दीपावली पाडवा मरगुबाई मंदिराजवळ बकऱ्यांची लेंडी म्हणजेच लक्ष्मी समजून त्यांची रास करून पूजा केली जाते. यावेळी दूध उतू घालवण्याचा कार्यक्रम केला जातो. बकऱ्यांना ओवाळून पूजा करून नंतर बकरी बुजविण्याचा म्हणजेच पळविण्याचा कार्यक्रम झाल्यावर महाप्रसाद होतो. इतर ठिकाणी असणाऱ्या मामांच्या सर्व बकऱ्यांचा असाच कार्यक्रम केला जातो. मंदिरातील दैनंदिन कार्यक्रम पहाटे 4 नंतर पोडशूर पूजा म्हणजे पूजा केली जाते मेंढ्यांची. 5 वाजता आरती, सकाळी भोजनाचा नैवेद्य होतो. सकाळी आरती 7 ते 7:30 वाजेपर्यंत होती. रात्री पुन्हा नैवेद्य होतो. प्रवचन, कीर्तन, भजन वगैरे कार्यक्रम कधी कधी असतात. मंडप आणि मंदिराच्या दक्षिण उत्तर बाजूस 105 बाय 500 मंदिराचे काम केले आहे. फूट बाय 5 लांबी रुंदीचा मंडप असून याचे रूपकाम आधुनिक पद्धतीने केले आहे. दर्शन मंडप मंदिरांच्या वायव्य बाजूस 100 बाय 100 लांबी रुंदीची 5 मजली इमारत आहे. तळमजल्यावर उपग्रह व दुकाने गाळे आहेत. वरील सर्व मजल्यावर प्रत्येकी 8 हॉल आहेत. संडास बाथरूमची हॉलमध्ये सोय आहे. समाधी संत बाळूमामांची. वयाच्या 74व्या वर्षी मामा सगुण रूप अदृश्य झाले. समाधीपूर्वी 1-2 वर्ष सूचक शब्दांनी मामा कल्पना देत होते. गूढ वेदांशास्त्रपर वचने बोलत होते. तथापि बहुतेक सर्वांना स्पष्ट बोध अखेरपर्यंत होऊ शकला नाही. अनेक भक्तांना स्वप्नात येऊन बाळूमामांनी तशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. काही जणांना प्रत्यक्ष प्रकट होऊन आपल्या समाधीसंबंधी आवश्यकते सांगत होते. अखेर देह ठेवताना मामांनी आपण प्रकाशरूप म्हणजेच ब्रह्मरूप झाल्याचा प्रत्यक्ष प्रत्यय मरगुबाईंचे मंदिरात त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या भक्तांना दिला. परब्रह्माला म्हणजेच अनादी देवाला उपनिषदे प्रकाशरूप असेच समजतात. श्रावण वद्य चतुर्थी शके 1888 म्हणजे 4 सप्टेंबर 1966 रोजी मामा सगुणरूप सोडून निजधामाला गेले. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बेल आयकॉनवरती टच करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.